नमस्कार, मी सुयश टिळक. प्रारंभ प्रोडक्शनच्या माझा बाबा या कार्यक्रमात आज मी माझ्या बाबांबद्दल अ, काही गोष्टी शेअर केल्यात. हा अनुभव फार वेगळा होता. अजूनही अ, मी त्या झोनमधनं पूर्णपणे बाहेर आलेलो नाही आहे, पण अ, हा भाग नक्की बघा आणि अ, माझा बाबा किंवा तुमच्या आयुष्यातल्या बाबांबद्दल अ, तुम्हाला जे काही वाटतं ते अ, वेळीच एक्सप्रेस करा, अ, नाहीतर मग वेळ निघून गेलेली असते. सो तुमच्या प्रत्येकाच्याच आयुष्यात अ, जे जे फादर फिगर्स आहेत, जे जे बाप माणसं आहेत, जे बाबा आहेत, अ, त्या सगळ्यांना डेडिकेटेड हा एपिसोड आहे. सो माझा बाबा अ, हा ही सिरीज, हा पॉडकास्ट नक्की बघा. प्रारंभ प्रोडक्शन्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही संकल्पना तुम्हाला आवडत असेल तर ती अजून लोकांपर्यंत नक्की पसरवा, कारण मला वाटतंय आपण अ, आपल्या बाबांना आपणच सेलिब्रेट केलं पाहिजे आणि अ, ते ह्या निमित्ताने होत आहे. सो नक्की बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला हा भाग कसा वाटला.